नाशिकमध्ये मद्यपीकडून स्वच्छता कर्मचाऱ्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. नाशिकच्या ठक्कर बाजार बसस्थानकातील घटना आहे. HappyHoli म्हणत अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिले. धक्कादायक घटना आहे. बसस्थानक परिसरात येण्यास मनाई केल्याच्या रागातून हा कृत्य करण्यात आला आहे. त्यामुळे धक्कादायक अशी घटना नाशिकमध्ये घडली आहे. नाशिकच्या ठक्कर बाजार बसस्थानकातील ही घटना आहे. त्या ठिकाणी HappyHoli असं म्हणत अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिले. धक्कादायक घटना आहे. नाशिकमधून ही समोर येत आहे. बसस्थानक परिसरात येण्यास मनाई केल्याच्या रागातून हे कृत्य केलंय. स्वच्छता कर्मचाऱ्याला पेटवणारा शुभम जगताप मात्र आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात. घटनेत स्वच्छता कर्मचारी विजय गेहलोत हे 60% भाजलेत. धक्कादायक बातमी, मद्यपीकडून स्वच्छता कर्मचाऱ्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडलेत. मी किरणकडे जाणार आहे. किरण, एकीकडे आपण पाहतोय की ज्या प्रकारची घटना आता धक्कादायक समोर आहे नाशिकमध्ये, केवळ बसस्थानकाच्या आवारात येऊ दिलं नाही म्हणून HappyHoli असं म्हणत थेट अंगावरती पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला. काय सविस्तर माहिती आहे घटनेबाबतची?
खरं तर या संपूर्ण बसस्थानक परिसरामध्ये मद्यपींचा मोठा वावर असतो. विशेषतः रात्रीच्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये मद्यपी असेल, गर्दुल्ले असेल, हे त्या ठिकाणी वावरत असतात आणि अशातच हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. HappyHoli म्हणत मद्यपीने थेट स्वच्छता कर्मचारी जो आहे त्याला पेटवून दिलेला आहे आणि यामध्ये तो जवळपास 60% भाजला आहे. त्याच्यावर शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार देखील केले जात आहे. मात्र एकूणच जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी स्वारगेट बसस्थानक आहे तिथला मुद्दा उपस्थित झाल्यानंतर संपूर्णच बसस्थानकांचा सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलेला होता आणि असा सर्व असताना अनेक ठिकाणी अद्यापही खबरदारी घेतली नाहीये हे यातून दिसून येत आहे आणि नाशिकमध्ये देखील असाच काहीसा हा प्रकार घडलेला आहे. या संपूर्ण प्रकरणातील जो संशयित आरोपी आहे शुभम जगताप याला नाशिकच्या सरकारवाडा पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. अधिकचा तपास केला जातोय. मात्र एकूणच जर बघितलं तर गंभीर अशा स्वरूपाचा हा प्रकार आहे आणि येत्या काळामध्ये या संपूर्ण प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर कठोर कारवाई करणं देखील अपेक्षित आहे.
किरण, यामध्ये खरं तर ज्या प्रकारची प्राथमिक माहिती आपल्याला मिळाली की यामध्ये तो जो स्वच्छता कर्मचारी आहे तो 60% भाजलेला आहे. त्याची सध्या प्रकृती कशी आहे, उपचार कसे सुरू आहेत?
खरं तर करण, यामध्ये अनेकदा जर बघितलं तर जवळपास 50% वर भाजलेलं राहिलं तर प्रकृती गंभीर अशा स्वरूपाची असते आणि हे प्रकरण देखील असंच काहीसं आहे. थेट पेट्रोल अंगावर टाकलं आणि त्या ठिकाणी आग लावण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर 60% भाजल्याचं डॉक्टरांकडनं माहिती मिळते. त्यामुळे प्रकृती गंभीर आहे अशा स्वरूपाचं एकूणच चित्र आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये त्यावर तात्काळ उपचार केले जात आहेत. मात्र असं सर्व असताना आता त्याच्या प्रकृतीच्या बाबत डॉक्टरांकडनं अधिकचा खुलासा केल्यानंतरच याबाबतचं स्पष्टता येईल. करण,
नक्कीच किरण, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.